तुम्हाला पुढे जायचंय त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा. व्यसनापासून तुम्ही दूर राहा, कारण व्यसनापासून आता जर बघितलं प्रत्येक गावामध्ये या मावा आणि तंबाखूमुळं कमीत कमी आता सध्या आमच्या गावामध्ये चार कॅन्सरचे पेशंट आहेत, सगळ्याचं तोंड सडलेलं आहे. आणि तरीही अजून एवढं असताना सुद्धा ह्या गोष्टी कोणी सोडायला तयार नाहीये, त्या सहजासहजी सुटणार पण नाहीये. पण जी काही नवीन पिढी आहे, आपण शिकलेलो आहोत, सवरलेलो आहोत, आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, याच्यापासून दूर राहा, सातत्य ठेवा अभ्यासामध्ये. तुमचं जे काही यश आहे, तुम्हाला जे काही व्हावं वाटतं ते निश्चित होईल. ते करत असतानाही स्वप्न थोडे मोठे बघा. फक्त मला पोलीस भरतीतच व्हायचंय किंवा मला मिलिटरी भरतीतच जायचंय, ठीक आहे, जे मिळेल ते तुम्ही व्हा, पण स्वप्न थोडेसे मोठे बघा. तुम्ही जेव्हा तुम्ही म्हणता की नाही मला तहसीलदार व्हायचंय, तेव्हा कुठं नायब तहसीलदार होता. जेव्हा तुम्ही म्हटलं की नाही मला I S व्हायचंय, तेव्हा कुठं डेप्युटी कलेक्टर होणार. पण जरी तुम्ही स्वप्न तुमचे मला तुम्ही हवालदाराचे याचे जर ठेवले तर मग थोडंसं ते अवघड होतं. स्वप्न नेहमी मोठे पहा, मोठे पाहिल्यानंतर आणि प्रयत्न केल्यानंतर निश्चित त्याच्यामध्ये यश येतं. दुसरी गोष्ट आता तुम्हाला सांगितलं की राजकारण हे खूप वाईट आहे. राजकारण जर आपण असं प्रत्येक जण म्हटलो, मी म्हणत नाही तुम्ही राजकारणात जा, तुमचं हे पण नाही, पण राजकारणाला आपण जर नावच ठेवत बसलो तर मग राजकारणात चांगले लोक कधी येतील आणि मग राजकारण चांगलं कधी होईल? की राजकारण सुद्धा, कारण सगळा देश जो काही चालतोय, सगळ्या गोष्टी घडतायत, हे राजकारणाच्या हातातूनच घडतायत. आणि जोपर्यंत राजकारणामध्ये चांगले लोक येणार नाहीयेत तर तोपर्यंत याच्यामध्ये काही बदल होणार नाही. म्हणून जर कोणी चांगले लोक येत असतील, आता नाही, आता तुम्ही अभ्यास करायचा आहे, पण जर तिथं चांगले लोक जर आले तर तुम्ही त्याचा निश्चितच विचार केला पाहिजे. मी चांगला आहे, मी माझ्याबद्दल असं म्हणणार नाहीये, परंतु मी ज्या परिस्थितीमधून गेलोय मला सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. मला आपल्या शेतकऱ्याच्या अडचणी माहिती आहेत, ऊसतोड कामगाराच्या माहिती आहेत, विद्यार्थ्याच्या माहिती आहेत. परमेश्वर कृपेने मला सगळं जे आपण मोजतो ते पैशामध्ये मोजतो किंवा संपत्तीमध्ये मोजतो. परमेश्वर कृपेने माझ्याकडे ते भरपूर आहे, मला जेवढं लागतंय तेवढं आहे, पुढच्या मुलांना पुरेल एवढं आहे. फक्त मला याचीच एवढी खंत वाटते की नाही, आपल्या भागामध्ये जी काही परिस्थिती आहे याच्यामध्ये बदल व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी मी माझ्या गावापासून सुरुवात केलेली आहे. आमच्या गावची शाळा तुम्ही जाऊन बघा, ज्या शाळेमध्ये अगदी नांगर तिथं बांधले, नांगर सोडायचे, बैलगाड्या सोडायच्या, शाळेमधून रस्ते होते, संध्याकाळी जुगारीचे अड्डे तिथं चालायचे, कोपऱ्या कापऱ्यामध्ये तर रात्रीच्याला कुठं लांब जायचं नाही, संडास पण करायचे, अशी ते शाळेची अवस्था होती. पहिलं मी माझ्या शा गावाची शाळा सुधारण्याचं त्या ठिकाणी काम केलं, हायस्कूल सुधारण्याचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला. आमच्या संस्था चालकाकडे गेलो, त्यांच्याकडून अनेक गोष्टी त्या ठिकाणी करून घेतल्या. गावामध्ये सुद्धा मुलांना जी काही लागेल मदत ती आम्ही मदत करण्याचा त्या ठिकाणी शिक्षणासाठी प्रयत्न केला. कारण जोपर्यंत तुमचं शिक्षण चांगलं होणार नाही तोपर्यंत कोणी काहीही म्हटलं, किती केलं तरी आपल्या भागाचा विकास होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं जर काही काम केलं पाहिजे तर आपल्या शिक्षण ज्या संस्था आहेत किंवा जे काही शाळा आहेत त्या खूप चांगल्या केल्या पाहिजेत. आता जर बघितलं तर माझ्या दृष्टीने फक्त दहा टक्के त्याच्यामध्ये त्या गोष्टी आहेत. शहराचा जर तुम्ही विचार केला, रयत शिक्षण संस्थेचा जर विचार केला तर त्यांच्याकडे ज्या सुविधा आहेत, जे शिक्षक ज्या तळमळीने शिकतात तर ते दहा टक्के पण आपल्याकडे नाही आहेत आणि त्याच्यामुळंच आपल्या मुलांना असं चाचपडावं लागतंय. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी, आता तुम्ही शिक्षण कमिटीचे अध्यक्ष आहे, पण तरीही तुम्ही तिथं चार गोष्टी त्या अगदी हक्काने त्यांच्याकडून करून घेतल्या पाहिजेत. कोणी ॲबसेंट किती नात्यातला असू द्या, कोणी जवळच असेल, त्यांनी वेळेवर यायलाच पाहिजे. काय शिकवतात ते त्यांच्या पुढे जाऊन तुम्ही त्या क्लासमध्ये बसलं पाहिजे. मुलांना सुद्धा चार प्रश्न विचारले पाहिजेत आणि मुलांना सांगता नाही आलं तर त्याची जबाबदारी आपण त्या शिक्षकावरच टाकली पाहिजे. पण एवढं करायला आपल्याकडे वेळ आहे का? आपल्याकडे सगळ्या गोष्टीला वेळ आहे. आपण पारावर बसून दहा वाजेपर्यंत फक्त राजकारणावर गप्पा मारतो, पण तुम्ही शाळेमध्ये काय चाललंय कोणी कधीही विचारणं होत नाहीये. खरं तर आपण सगळ्यात जास्त त्याच्यावर चर्चा करायला पाहिजे, पण नाही होत दुर्दैवाने. तर जास्त काय आता बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण जास्त नको बोलतो.
बंधो ध्यास अजून बी माग.
आता आपण.